Hi friends, welcome to my YouTube channel K M Gurukulam. I hope मी बनवलेले व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील. जर मी बनवलेले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण Began to, Started to वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहूयात. I began to laugh. मी हसू लागते. इथे आपण व्ही वन वापरलेला आहे. He begins to laugh. तो हसू लागतो. इथे आपण ही, शी, इटसाठी एस प्रत्यय लावणार आहोत. She begins to laugh. आता याचा डू आणि व्हाय वापरून क्वेश्चन कसा बनवायचा आहे? Do I begin to laugh? आणि why do I begin to laugh? मी हसू का लागते किंवा मी का लागतो हसू? त्यानंतर व्ही टू वापरून काही सेंटेन्सेस आणि क्वेश्चन आपण बनवूयात. I began to laugh. मी हसायला लागले किंवा मी हसू लागले. He began to laugh. तो हसू लागला. व्ही टू असल्यामुळे इथे एस प्रत्यय लागणार नाही. त्यानंतर डीड आणि व्हाय वापरून आपण काही क्वेश्चन बनवूयात. Did I begin to laugh? मी हसू लागले का? Why did I begin to laugh? मी का हसू लागले? त्यानंतर आपण काही अजून सेंटेन्सेस बनवूया. I began to run. मी पळायला लागले किंवा पळू लागले. I began to come. मी यायला लागले. I began to read. मी वाचायला लागले किंवा मी वाचू लागले. He began to run. तो पळू लागला किंवा तो पळायला लागला. He began to come. तो यायला लागला किंवा तो येऊ लागला. He began to read. तो वाचायला लागला किंवा वाचू लागला. He began to write. तो लिहायला लागला किंवा तो लिहू लागला. He began to think. तो विचार करू लागला. He began to cry. तो रडू लागला किंवा रडायला लागला. He began to go. तो जायला लागला. He began to stop. तो थांबायला लागला किंवा थांबू लागला. He began to take. तो घ्यायला लागला. आता सेम Began to आणि Started to same sentences होणार आहेत. ते कसे ते आता आपण पाहूयात. I started to run. मी पळायला लागले किंवा मी पळू लागले. I started to come. मी यायला लागले किंवा मी येऊ लागले. I started to read. मी वाचायला लागले किंवा मी वाचू लागले. I started to write. मी लिहायला लागले किंवा मी लिहू लागले. I started to think. मी विचार करू लागले किंवा करायला लागले. I started to cry. मी रडायला लागले किंवा रडू लागले. I started to go. मी जायला लागले किंवा जाऊ लागले. I started to stop. मी थांबायला लागले किंवा थांबू लागले. I started to take. मी घ्यायला लागले किंवा घेऊ लागले. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Began to आणि Started to वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.